नागपूरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलानेच आपल्या आई-वडिलांचा खून केल्याची घटना घडली आहे. आईचा गळा आवळला, बापाला चाकूने मारलं आणि पोटच्या लेकाने असं का केलं? कारण ऐकून सर्वच हादरून गेले आहेत. मुलानेच आपल्या आई-वडिलांचा खून केल्याची धक्कादायक घटना नागपुरात घडली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हे दुहेरी हत्याकांड समोर आले आहे. त्यामुळे नागपुरात एकच खळबळ उडाली आहे. हत्या करणारा मुलगा हा इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे, तर ती तर त्याची आई शिक्षिका तर वडील कंपनीत चांगल्या पदावर कामाला होते. विशेष म्हणजे खून केल्यानंतर या दोघांचेही मृतदेह पाच दिवस त्यांच्या घरात पडून होते. ज्यावेळी पोलिसांनी या प्रकरणी मुलाला अटक केली त्यावेळी हत्येमागचे कारण ऐकून पोलीसही हादरून गेले. त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. उत्का उत्कर्ष लीलाधर डाखोळे हा आपल्या आईवडील आणि बहिणीसह नागपूरच्या कपिलनगर परिसरात राहतो. आई अरुणा डाखोळे या शिक्षिका होत्या, तर वडील लीलाधर डाखोळे हे खाजगी कंपनीत कामाला होते. उत्कर्ष हा इंजिनिअरिंग करत होता, तर बहीण कॉलेजला होती. सव्वीस डिसेंबर दुपारी त्याची आई अरुणा या विद्यार्थ्याच्या प्रश्नपत्रिका घरी तपासत होत्या. त्याचवेळी उत्कर्ष तिथे आला. त्याने संधी साधत आईचा गळा आवळून त्यांची हत्या केली. त्यानंतर तो बराच वेळ त्यांच्या मृतदेहाजवळ बसून होता. तो आता वडिलांची वाट पाहत बसला होता. संध्याकाळी त्याचे वडील लीलाधर हे घरी आले. घरी आल्यानंतर समोर पत्नीचा मृतदेह पाहून त्यांना धक्का बसला. ते ते आहे तसेच खाली सोफ्यावर बसले. त्याचवेळी उत्कर्षने कसलाही विचार न करता वडिलांच्या गळ्यावर चाकूने सापासाप वार केले. ते रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. त्यातच त्यांचाही मृत्यू झाला. दोघांनाही मारल्यानंतर उत्कर्षने त्यांचे मोबाईल आपल्या ताब्यात घेतले. घराला लॉक लावत तो त्याच्या काकाकडे निघून गेला. बहिणीलाही कॉलेजमधून सोबत घेतले. आई बाबा बंग बंगळुरूला अध्यात्माच्या कार्यक्रमाला गेले आहेत, ते पाच दिवसांनी येणार आहेत असे त्याने सांगितले. त्याने असे सांगितल्यामुळे कुणालाही त्याच्यावर संशय आला नाही. बहीण त्याला सतत आई-वडिलांबद्दल विचारत होती, पण त्यांना तिकडे फोन वापरण्यास बंदी आहे असं तो असं तो तिला सांगत होता. पाच दिवसानंतर म्हणजेच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी उत्कर्षच्या घराशेजारी राहणाऱ्या लोकांना त्यांच्या घरातून दुर्गंधी येऊ लागली. शिवाय काही जण शुभेच्छा देण्यासाठीही आले होते. त्यांनाही तोच अनुभव आला. घर बंद होते. अशा स्थितीत त्यांना त्यांनी पोलिसांना ही माहिती कळवली. पोलीसही घटनास्थळी ताबडतोब पोचले. त्यांनी दरवाजा उघडल्यानंतर त्यांना डाखोळे दाम्पत्याचे मृतदेह आढळून आले.
ते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. पोलिसांनी याबाबत चौकशीसाठी उत्कर्षला बोलावून त्याची त्याची चौकशी करत असताना त्याने गुन्हा कबूल केला. आपणच आपल्या आई-वडिलांचा खून केल्याचे त्याने मान्य केले. पण खून का केला यामागचे कारण ऐकून पोलीस हादरून गेले. उत्कर्ष हा इंजिनिअरिंग करत होता. गेल्या सहा वर्षांपासून तो शिकत होता. काही काही विषयात तो नापास झाला होता. त्यामुळे त्याचे आई-वडील त्यास इंजिनिअरिंग सोड आणि आयटीआय कर असे सांगत होते. शिवाय गावाला जाऊन शेती कर असाही सल्ला त्याला देत होते. गावाला जाण्यासाठी त्याची बॅगही भरली गेली होती. आई-वडिलांचे सततचे टोमणे त्याला त्रासदायक वाटत होते. तर एक दिवस वडिलांनी त्याच्यावर हातही हात उचलला होता, हे त्याला अपमानजनक वाटत होते. त्याचबरोबर गावाला गेलो तर नागपूर सुटेल, मित्रमैत्रिणी सुटतील त्याची भीती त्याला होती. तसं होता कामा नये यासाठी त्याने आई-वडिलांनाच संपवण्याचा निर्णय घेतला. आपल्या जबाबात त्याने याची कबुली दिली आहे.